तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आता मी सकाळी सकाळी चाललोय मळ्यात ढोरा घेऊन. तर आज भरपूर दिवसांनी पाऊस नाही, तर गेले 15 दिवस खूप पाऊस होतो, त्यामुळे काय व्हिडिओ काय करता येलो नाही. तर आता मी करतोय. चला तर आता मी चाललोय ढोरा राखूक मळ्यात, जाऊया चला. तर आता मी इकडे मधल्या वाटेक इलय होय. बघा, हे बघा आमचं नंदी महाराज कसं आरामात जाता, कारण ते पुढच्या तेका मारतात, त्यामुळे हो बिचारो मागना मागना त्यांच्या जाता. तो बघा पुढे इशारो करता. तर आता मी मधल्या वाटेक होय. अजून मळो आमचो भरपूर लांब हा, तरी नाही म्हटलं तरी अजून 15 मिनिटं लागतील माका तिकडे जाऊक, कारण मी आता अजून भरपूर लांब जाईन. तर ह्यो बघा आमचो व्हाळ, तो आता भरपूर पाऊस पडतो त्यामुळे जोरात वाहता. बघा पाणी पण भरपूर हा, नाहीतर आमच्या इकडे गावात नदी बिदी काय नाही हा. तसं आमका काय टेन्शन नाही किती पाऊस पडलो तरी, तसं आमचं गाव सुखी हा. आणि मी चाललोय तिकडे आता मळ्यात. आता बघा मी इलय मळ्यात आहे. बघा पाऊस पण भरपूर होता, त्यामुळे इकडे सगळा पाणीच पाणी हा. बघा कसं धबधबा तयार झालो इकडे छोटूसो. आता मी अजून पुढे जातोय. तर इकडे पाणी भरपूर आहे, त्यामुळे मी अजून पुढे जाणार. इकडे पाणी बघा किती पाणी आहे आता. हे पाण्यात वैताग येता, व्यवस्थित फिरोक पण भेटत नाही. तिकडे पुढे गेलोय म्हणजे पाणी कमी असता, त्यामुळे मग काय टेन्शन नाही. आता जरा मी पाण्यातनं बाहेर होतोय. ढोरा माझी हयच चरोक लागली होत, पण ती राहूची नाही होय. जरा वेळ राहते आणि नंतर ती इकडे तिकडे पळतील, त्यामुळे त्यांका आधीच मी घेऊन जातोय. हबड्या तुझ्या. चल चला. ढोरा पण ही साधी नाही, चंडाळ होत. आणि तिकडनं ती हेमनराव ढोरा घेऊन येत होत, त्यामुळे मी आधीच जातोय. माझ्या पाठोपाठच आहे हेमन. आणि पुढे तिकडे बाबलो आ. तर माका खंय जागा भेटता ती मी बघतोय. एक जागा भेटली की काय टेन्शन नाही, मग आपलाच राज्य. कारण आता तिकडे आमच्याकडे ढोरा सगळ्यांची कमी झाली, तर नाही म्हटलं तरी पहिले भरपूर होती, तर आता अर्धीच राहिली होत. हे बघा आमची गाय देवपूजा करत चालली आहे. आणि ह्या बैलाक तर आली लोक. हे बघा चालले ते तिकडे. बाबल्याची ढोरा त्यांका उमागली, तर ते बाबल्याची ढोरा जाऊक बघतात, पण त्यांची ढोरा भरपूर होत, माई चारच होत, त्या पाय ती ऐकूची नाही. त्यामुळे माका लवकर जावचं लागत पुढे. हॅलो.
तर हो पुढं. बघा, मी चाललोय आता. आता जाईन पुढे. चल. बघा, झाली जवळजवळ गाठभेट झाली. मी काय ठेवत नाही होय. तर जाते घेऊन खाली. आमच्याकडे खंड बोलतात. तर ही आता आमच्या बुरंबाडीची सीमा. आता तिकडे खाली जाणार मी सायस्ता, आमच्या बाजूचं गाव सायस्ता, तर तिकडे जाणार. आणि ते बाबल्याची तिकडे मोठी गँग हा, भरपूर ढोरं होत त्याची, 8-9 होत, माझी अर्धीच होत त्याच्या. तर बघा, आता मी त्याच्या पाठी होतोय. तर आता मी त्याका डम्पिंग करून डायरेक्ट त्याच्या पुढे गेलोय. माझी गाडी फास्ट हा, जाम फास्ट गाडी आपली हा. चल. हो पुढं. तर बघा, आता मी पहिला नंबर लावलाय. आता माझ्या पाटणा बाबलो इलो. बघा, बाबल्याची गँग इली आहे मोठी, खाली येता उतारता. बघा, इकडे आमच्याकडे सगळा जंगलच हा. बघा, सगळी झाडा झाडा आहोत. त्या पा इकडे जरा धोक्याचं वातावरण हा, कधी कोण येऊ शकता काय सांगता येत नाही. तर ह्याची गँग गेली खाली आणि माझी गँग गेली आहे तिकडे. बघा, मी तिकडे जातोय. या ते गँग इकडे चरून दे. माझी गँग तिकडे पहिला चरता, तर ते आता भरपूर फिरात, त्यामुळे त्यांका एकदा अडवूक हवी. नाहीतर काय खरा नाही. बघा, ही मोठी गँग हा. हे बाबल्याची मोठी गँग. तर आज पाऊस नाही भरपूर दिवसान, तर आता बरा वाटता. तर बघा, आता ह्यांनी चरूक सुरुवात केला नाही, तरी पण फिरतातच. बघा, चराव पण मोठा झाला आमच्याकडे हा भरपूर, त्यामुळे आता ह्यांका काय फिरवायची तशी गरज नाही हा, पण तरी पण ते फिरतात. ते का आता काय आमचं काय इलाज नाही, तसलीच होती ढोरा फिरणारी. ह्यो बैल कसं चरता एकदम मनापासून हा, त्याका चराव आवडला. आणि ती बघा, ती जोडीन फिरतात. आणि इकडे एक तो पाडो गेलो हा, इकडे खाली त्या साईडीक चरता. तर तो मस्तपैकी तिकडे चरत.
बैल कसं चरता बघा, एकदम मनापासना. सराव तर भरपूर हा, त्याबद्दल काय प्रश्नच नाही. तो बऱ्यापैकी चरता. आमच्या घरात चरणारा एक्सपर्ट हा ह्यो बैल. ते गाय आणि तो बैल काय फिरतालोय. ह्यो बघा आता ह्यो एका जागेत साकटवून टाकणार ह्या. आणि सराव तर एक नंबरच हा, त्याबद्दल काय प्रश्नच नाही. कारण ह्या वर्षी पाऊस लवकर पडलो, त्यामुळे बऱ्यापैकी सराव लवकर वाढला. बरी चरूची पद्धत बघा, एका बाजून बारीक करता. एवढा नाही केला, एवढा केला तरी त्याचा पोट भरू शकता. पण तेवढा पळालो पळालो कारण ते बैल तिकडे गेले, त्यामुळे तो पळाला, नाही तो व्हायना पळालो नसतो. बऱ्यापैकी आमची ढोरा चरली होत. 10:30 वाजले आणि इकडे हेमंतरावांची ढोरा पण इकडे येली होत. तर हे बघा इकडे बसले आहेत निवांत, एकदम निवांत. आज जरा पाऊस नाही, आपण पाऊस पडलो नाही नाही म्हणता म्हणता. ढोराकडे वैताग येता ह्यांका, म्हणून कोटबीट घालून गेले. पावसापासून आराम, एकदम निवांत. त्यांची ढोरा तिकडे आहेत. बघा तो त्यांचो बंडो, तुमका दाखवते त्यांचो बंडो. त्यांच्याकडे किल्लारी पण बैला, पण रोताक बिताक काय बांधलेलं नाही अजून, तसं असं ठेवलेलो हा. बघा यांचो बंडो होतो आणि इकडे भरपूर ढोरा होत त्यांची. बंडो आणि त्यांचो खंडो खंय गेलो काय माहीत. तर बघा इकडे ह्यो जरसो हा, सगळी ढोरा अशी जाळीत होत, त्या पाय दिसत नाही होत, तर भरपूर होत. ती तिकडे आमची होत, ही यांची इकडे. आता एकामेका बघून ढुरकवू लागलो. हेमण्याचो ह्यो बंडो आणि ह्यो पाठचो खंडो, तो खंडो आता भडकलो आमच्या बैलांक बघून, त्याची पावर चढली आता खंड्याची. आणि हे बघा इकडे ढोरा होत चरतत होत निवांत. चराव पण भरपूर मोठा. या बघा बंडू आणि खंडो खवाळलो. बाकी आमची माई ढोरा पण तिकडे शांत होत. आणि जरसो इकडे आत ढोरा होत. बघा इकडे सगळा जंगलच हा. बघा इकडे आता पहिल्यासारखं कोण शेती करत नाही, त्यामुळे सगळे आता वसाड पडत चढला. आणि ती हेमंतरावांची ढोरा दाखवते तुमका. ती बघा इकडे अजून पुढे होत, पुढची पण दाखवतोय. जबरदस्त चरतो तो, चराव मोठा. तर ती दोघांची ढोरा होत. इकडे इकडे पण दोन होत आणि इकडे पण तीन होत. अशी त्यांची ढोरा होत. तर बघा, आता मी त्यांची ढोरा परतलोय आणि त्यांना आता माझी परतलान. तर ते हेमंतराव यांचे किल्लारी बघा, शिंगा मिंगा एकदम जबरदस्त होत. आता बऱ्यापैकी ताट होणार. तो मारू घेता वाटता रे. होय, फुसकाटता बेकारा, काय भरावसो नाही. बघा, आता आम्ही इकडे जरा झाडाखाली बसले आहोत. मी पण जातोय तिकडे झाडाखाली. बघा, इकडे बसले होते दोघे जण. ते दोघांची एकटे घरात ते. बघा, जागा कशी एकदम भारी आहे, लय भारी. हे हेमंत जा बेटा. बघा, आता आम्ही झाडाखाली इकडे थांबलाव जरा वेळ. बघा इकडे आता जवळजवळ वाजलेत 11. आता आमका ढोरा घराक नेऊन झाली होत. तर जरा इकडे जरा विश्रांती घेता आहो. पाऊस जरा गेलो हा. तर बघा, आता इकडे त्यांची बावर चढली हा. हेमण्याचो बंडो आणि खंडो माय पाड्या दादा इकडे दाखवतो. तो इकडे गेलो. बघा, इकडे माहोल रंगलो हा. हे बघा, बैल कसं टाइमपास करताय, पोट भरला. हेमंतरावचा बंड्या. आणि बघा, सगळे आराम करतात. बघा तिकडे. आता माझी पण ढोरा चरून झाली होत. बघा, टंगळमंगळ करू लागली ही पण. पोटा भरली, कारण सराव भरपूर आहे इकडे, त्यामुळे. तर आता मी ह्यांका घेऊन जातोय घराकडे. बघा, चालली ती. गाडी पाठी. चला, जाते मी घरात. पोटा भरली.
तर ही बघा जंगलातली वाट हा कशी हा. आणि ढोरा माझी वर गेली होत, तर डायरेक्ट आमच्या सीमेवर बाहेर पडणार. हे बघा. सगळा जंगल हा आजूबाजूक. भरपूर झाडं आहेत आमच्याकडे. डोंगर डोंगर पण आहेत. पूर्ण गावाच्या चार बाजूक चार डोंगर आहेत. त्यामुळे आमका पाण्याची काय तसं विषय येत नाही. आमच्या गावात काय पाणी येणार नाही. बघा ही वाट. तर ढोरा माझी वर बाहेर पडली जंगलात ना. मागे या. तर आपण डायरेक्ट घरात जातील. मी पण दमलोय, माका पण भूक लागली या. आता मी इकडे सारण वगैरे क्रॉस करून इलोय पलीकडे. 10 मिनटं झाली माका ते ढोरा पिटाळून. अजून 10 मिनटं लागतील घराकडे जाऊक, कारण लांब नेलेली ढोरा आम्ही जवळ धरत नाही होय. डायरेक्ट आमची ढोरा लांब जातात. एक लांब गेली काय टेन्शन नाही, तिकडे काय कोणाची शेती बिती नाही, त्यामुळे काय लक्ष देऊची जास्त गरज लागत नाही. आणि यांचं पोट बीट व्यवस्थित भरला, त्यामुळे आता सरळ ती वाटेक लागली घराकडे, घराच्या दिशेन. त्यामुळे आमका पण जास्त, माका पण जास्त धावू नको इकडे तिकडे, थेट घराकडे. बघा हे वाटे किती आहेत, ते सगळे ढोरांचेच वाटे आहेत. किती किती वाटे खैना खैना काढल्या नाहीत बघा, तर मोजता पण येणार नाही एवढे वाटे आहेत. इकडे झाड वाढलं की तिकडनं वाट, तिकडे झाड वाढलं की तिकडनं, असा पहिली ही वाट होती इकडनं, तर आता हे सगळे वाटेच झाले आहेत भरपूर असे. तर आता तिकड परत वाटेच झाले आहेत, नाही म्हटलं तरी 40 एक वाटे असतील हयच. किती वाटे अजून होतील काय सांगता येत नाही या रस्त्याक, कारण आता ढोरा कमी झाली, नाही तर अजून भरपूर वाटे असले असते. हे बघा. तर बघा आता पुढे माझ्या बाबल्याची ढोरा होत. ती बघा, तिचा पाडो फुसकाटता बघा. काय झुजा घेता का काय माहीत नाही, झूज घेतल्यानंतर उगाच मार खायत.
सोडवतोय. नाही नाही, पळालो. उगाच म्हणता मार खाय आणि त्या तो पळालो आधीच. पळालो तर बरा केला, माझ्यावर धावचा वाचला. आणि आता मी घराच्या जवळपास इले. आता 5 मिनिटात घराकडे जाईन. मगाशी बोललो होतो 10 मिनिटात जाईन, तर आता 5 मिनिटात अंतर झाला. आता 5 मिनिटात शिल्लक राहिला. आता मी इले आमच्या पांदीत. आता एकाच मिनिटात घरात जाणार, त्याबद्दल काही प्रश्नच नाही. पाऊस पण नाही, तर जरा बरा वाटला. भरपूर दिवसांनी आज थोडंसं पाऊस इलेलो करून आता मी इले आमच्या वाड्यात. चला तर आता नवीन नवीन असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कोकण YouTube channel like, share आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.